मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तीस वर्षीय विवाहित तरुणी रात्रीच्या दरम्यान घरामध्ये एकटीच असल्याची संधी साधून आरोपी दीपक आघाव हा जबरदस्तीनं घरामध्ये घुसला आणि त्यानं तरुणीला शिवीगाळ केली, मारहाण केली आणि रात्रभर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलीस पथकानं आरोपीला ताब्यात घेतलं आहे आणि गजाआड केलाय. या घटनेमधील तीस वर्षीय विवाहित तरुणीचे पती हे पंचवीस ऑक्टोबर रोजी रात्रपाळीच्या कामाला गेले होते. त्यावेळी रात्री साडेदहाच्या दरम्यान विवाहित तरुणी घरामध्ये एकटीच असल्याची संधी साधून आरोपी दीपक आघाव यानं तरुणीच्या घराचं दार वाजवलं. तरुणीनं दार उघडताच आरोपीनं तिचं तोंड दाबून तिला घरामध्ये नेलं आणि त्यानंतर रात्रभर तिच्यावरती जबरदस्तीनं बलात्कार केला आणि तू जर कोणाला काही सांगितलंस तर मोबाईलवर काढलेले फोटो व्हायरल करेल आणि तुझ्या नवऱ्याला जीवे मारेल अशी धमकी दिली. सकाळी सदर पीडित तरुणीनं आपल्या नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला प्रकार सांगितलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, चांदभाई पठाण मेजर तसेच नदीम शेख, सचिन ताजने, इफ्तेखार सय्यद, चालक संदीप रोकडे आदी पोलीस पथकानं ताबडतोब आरोपीचा शोध घेऊन त्याला गजाआड केलाय. पीडित तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी दीपक भानुदास आघाव याच्यावर मारहाण, धमकी आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.